नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुष्काळ प्रवण क्षेत्रात मनरेगा अंतर्गत मजुरांसाठी कामाचे दिवस 100 वरून 150 करणार. औषध निर्मिती क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी देशात 6 फार्मा पार्क उभारण्याची केंद्र सरकारची योजना. कडधान्यांच्या किमान आधारभूत मूल्यात क्विंटल मागे 275 रुपयांची तर भातासाठी प्रति क्विंटल 50 रुपयांची वाढ. भविष्यात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 7.5% अधिक राहण्याची अपेक्षा, अरुण जेटली. रायगड जिल्ह्यात महाड औद्योगिक वसाहतीत झालेल्या रसायन स्फोटात 4 कामगारांचा मृत्यू, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. मराठीला प्रभावी राजभाषेचा दर्जा मिळण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करणार, विनोद तावडे. मुंबई क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी शरद पवार यांची पुनश्च निवड, तर उपाध्यक्षपदी दिलीप वेंगसरकर आणि आशिष शेलार. आणि भारत बांगलादेश दरम्यान पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून बांगलादेशाचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. देशातल्या दुष्काळप्रवण क्षेत्रात मनरेगा अर्थात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाचे दिवस 100 वरून 150 करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. अतिरिक्त 50 दिवसांचा खर्च केंद्र सरकार उचलणार असून ज्या ग्रामीण कुटुंबांनी कामाचे 100 दिवस पूर्ण केले आहेत त्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. दुष्काळामुळे शेतीच्या कामांना फटका बसल्यानं रोजंदारीच्या कामाची मागणी वाढू शकते हे लक्षात घेऊन केंद्र सरकारनं हा निर्णय घेतला आहे. देशात औषध निर्मिती क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी चालू आर्थिक वर्षात 6 फार्मा पार्क उभारायला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. केंद्रीय खत आणि रसायन मंत्री अनंत कुमार यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत औषध निर्मिती क्षेत्रातल्या समूह विकास कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, त्यावेळी त्यांनी याबाबतची माहिती दिली. सुमारे 180 कोटी रुपयांची गुंतवणूक करून हे 6 पार्क प्रायोगिक तत्वावर उभारले जाणार आहेत. औषधांच्या चाचण्या आणि प्रक्रिया करण्याच्या तसंच या क्षेत्रातल्या व्यावसायिकांना प्रशिक्षण देण्याच्या सोयी या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. केंद्र सरकारनं चालू खरीप हंगामासाठी कडधान्यांच्या किमान आधारभूत मूल्यात क्विंटल मागे 275 रुपयांची तर भाताच्या किमान आधारभूत मूल्यात क्विंटल मागे 50 रुपयांची वाढ करायला मंजुरी दिली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार विषयक समितीच्या काल नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला. या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना भातासाठी प्रति क्विंटल 1410 रुपये, तूर आणि उडदासाठी प्रति क्विंटल 4625 रुपये, तर मुगासाठी प्रति क्विंटल 4850 रुपये किमान आधारभूत मूल्य मिळू शकेल. शेतीमालाचे दर निश्चित करणाऱ्या विशेष आयोगाच्या शिफारशीनुसार ही वाढ करण्यात आली आहे, असं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या दरवाढीमुळे कडधान्यांचं उत्पादन वाढायला प्रोत्साहन मिळून शेतकरी कडधान्यांची अधिक लागवड करतील अशी अपेक्षा कृषीमंत्र्यांनी व्यक्त केली. कडधान्य आणि तेलबियांचा पुरेसा साठा करण्याचे निर्देश सरकारनं दिले आहेत. त्यासाठी आवश्यकता भासल्यास कडधान्यांची आयात करण्याचा निर्णय गेल्या आठवड्यात झाला होता. त्यामुळे देशात कडधान्यांची दरवाढ होऊ नये या दृष्टीनं त्यांच्या किमान आधारभूत मूल्यात वाढ करण्याचा निर्णय काल झाला. केंद्र सरकारनं काल जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय सौर ऊर्जा मोहिमेअंतर्गत देशाच्या सौर ऊर्जा क्षमतेचं उद्दिष्ट 5 पटीनं वाढवायचा निर्णय घेतला. नव्या उद्दिष्टाप्रमाणे 2022 पर्यंत 1 लाख मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचं सुधारित लक्ष्य असून त्यासाठी सुमारे 6 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक लागणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या उद्दिष्टाला मान्यता देण्यात आली. देशात शुद्ध आणि कायमस्वरूपी ऊर्जा निर्मितीसाठी हा निर्णय महत्त्वाचा असल्याचं दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी बैठकीनंतर वार्ताहरांना सांगितलं. थेट परदेशी गुंतवणुकीच्या 16 प्रस्तावांना काल केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. तब्बल 6,750 कोटी 86 लाख रुपयांचे हे प्रस्ताव आहेत. या व्यतिरिक्त 2022 सालापर्यंत सर्वांसाठी घरकुल या योजनेलाही काल मंत्रिमंडळानं मान्यता दिली. देशातल्या 642 कृषी विज्ञान केंद्रांच्या सक्षमीकरणाचा तसंच 109 नवीन केंद्र स्थापन करण्याचा निर्णयही काल घेण्यात आला. वस्तू आणि सेवा कराच्या सुलभ अंमलबजावणीसाठी केंद्रीय वित्त मंत्रालयानं 2 समित्या स्थापन केल्या आहेत. सध्याच्या महसुलाशी सुसंगत कराचे दर सुचवून नवीन अप्रत्यक्ष कर लागू करण्यासाठीच्या पूर्वतयारीवर लक्ष ठेवण्याचं काम या समित्या करणार आहेत. वित्त मंत्रालयाचे मुख्य वित्त सल्लागार या समित्यांच्या अध्यक्षपदी असतील असं काल जाहीर करण्यात आलं. या समित्यांचा अहवाल 2 महिन्यात सादर होण्याची अपेक्षा असून पुढच्या वर्षीच्या 1 एप्रिलपासून वस्तू आणि सेवा कर लागू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिजिटल अस्तित्वाची व्यापकता वाढवणाऱ्या नरेंद्र मोदी मोबाईल ॲपचं काल पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्यामुळे नागरिकांना थेट पंतप्रधानांशी संवाद साधण्याचं एक माध्यम मिळालं आहे. या ॲपद्वारे ताज्या घडामोडींसह पंतप्रधानांशी थेट ईमेलद्वारे संवाद साधता येणार आहे. या ॲपद्वारे नागरिकांना पंतप्रधानांच्या कल्पनांमध्ये सहभागी होता येणार असून त्यांना काही सूचना सादर करण्याची संधी मिळणार आहे. अँड्रॉइडचं हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करता येऊ शकेल.
येत्या 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिन सर्वत्र साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्त दिल्लीतल्या इंडिया गेट इथं जोरदार तयारी सुरू असून कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. योग दिनादिवशी होणाऱ्या कार्यक्रमात जवळपास 35,000 लोक सहभागी होणार आहेत. दरम्यान प्रत्येकानं योगाला आपल्या जीवनात स्थान द्यावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. पंतप्रधान सोशल मीडियावरही विविध आसनांविषयीची माहिती पुरवत असून त्यांनी आज नाडी शोधन प्राणायाम याबद्दलची माहिती ट्विटरवर दिली आहे. भविष्यात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 7.5% अधिक राहण्याची अपेक्षा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. कालपासून त्यांचा 10 दिवसांचा अमेरिका दौरा सुरू झाला. पहिल्याच दिवशी न्यूयॉर्कमध्ये जेटली यांनी गुंतवणूकदारांची भेट घेऊन चर्चा केली. गेल्या वर्षभरात साध्य केलेल्या उद्दिष्टांबाबत केंद्र सरकार समाधानी आहे, मात्र भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये सातत्यानं 7.5% अधिक दर गाठण्याची क्षमता आहे, त्या दृष्टीनं प्रयत्न करण्यासाठी सरकार उत्सुक आहे असं जेटली यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं. भारत ही कर बुडवणाऱ्यांची भूमी होऊ नये यासाठी दक्षता घेतली जाईल असंही ते म्हणाले. कर रचनेतल्या त्रुटी काढून टाकण्याबाबतचे निर्णय लवकरच घेणार असल्याचे संकेतही त्यांनी यावेळी दिले. अमेरिकेतल्या दक्षिण कॅरोलिना इथं असलेल्या ऐतिहासिक ब्लॅक चर्चमध्ये आज एका अज्ञात इसमानं केलेल्या अंधाधुंद गोळीबारात 9 जण ठार झाले. यापैकी 8 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एका जखमीला रुग्णालयात मृत घोषित करण्यात आलं. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. 19व्या शतकात बांधलेलं हे चर्च अमेरिकेतल्या ऐतिहासिक चर्चपैकी एक आहे. रायगड जिल्ह्यात महाड औद्योगिक वसाहतीत काल रात्री झालेल्या वायुगळती प्रकरणात भंगार मालक तसंच रसायन कंपनीच्या व्यवस्थापकावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एम्बायो कंपनीजवळ शकील भंगार डेपोत काल रात्री झालेल्या रसायनाच्या स्फोटात 4 कामगारांचा मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर महाड इथल्या ट्रॉमा केअर आणि देशमुख नर्सिंग होम इथं उपचार सुरू आहेत. त्यापैकी एक कामगार मृत्यूशी झुंज देत आहे. शकील नावाच्या इसमाचा हा डेपो असून तिथे 7 ते 8 कामगार काम करत होते. या डेपोत रसायनाचा एक ड्रम ट्रकमधून उतरवताना रसायनाचा स्फोट झाल्यानं वायुगळती झाली. या वायुगळतीमुळे परिसरात दुर्गंधी पसरली. ड्रम हाताळताना कोणतीही खबरदारी न घेतल्यानं हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज महाड उपविभागाचे उपअधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी व्यक्त केला.
मराठी भाषेचा राजभाषा म्हणून प्रभावी वापर करता यावा या दृष्टीनं कायद्यात दुरुस्ती करण्यात येणार आहे, असं सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी काल मंत्रालयात पत्रकार परिषदेत सांगितलं. महाराष्ट्राच्या राजभाषा अधिनियमातली याबाबतची संदिग्धता संपुष्टात यावी या दृष्टीनं सुधारणा सुचवणाऱ्या विधेयकाचा मसुदा तयार करण्यात येत असून तो आगामी पावसाळी अधिवेशनात मांडण्यात येईल, असं तावडे यांनी यावेळी सांगितलं. कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये त्यांच्या राजभाषांबाबतचे सुस्पष्ट नियम आहेत, परंतु मराठीबाबत तशी सुस्पष्टता नाही, असं तावडे म्हणाले. राज्यात राहणाऱ्या तसंच नोकरी करणाऱ्या व्यक्तीला मराठी भाषा आली पाहिजे असं मत व्यक्त करतानाच याबाबत सक्ती करण्यापेक्षा आग्रह आणि निग्रह महत्त्वाचा असल्याचं तावडे यांनी यावेळी सांगितलं. शाळांमध्ये मराठी हा विषय किती गुणांचा ठेवायचा तसंच मराठी विषयाची परीक्षा न ठेवता शिक्षण द्यायचं या मुद्द्यांवर शिक्षण तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेण्यात येईल, असंही तावडे यावेळी म्हणाले. मुंबईतल्या ब्रिमस्टोवॅड प्रकल्पाअंतर्गत वरळीमध्ये उभारण्यात आलेल्या क्लीव लँड बंदर आणि लव ग्रोव्ह पर्जन्यजल उदंचन केंद्रांचं लोकार्पण काल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महापौर स्नेहल आंबेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. क्लीवलँड जल उदंचन केंद्रामुळे उत्तरेला दादर तर दक्षिणेला वरळी परिसरातल्या पर्जन्य जलाचा निचरा लवकर होईल. या केंद्राची उपसा क्षमता 42,000 लिटर प्रति सेकंद असल्यानं पावसाळ्यात संभाव्य पूरपरिस्थितीचा धोका टळेल, असं उद्धव ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. त्याचप्रमाणे लव ग्रोव्ह उदंचन केंद्रामुळे फोर्ट ते परळ आणि भायखळ्याच्या पश्चिम किनाऱ्यापर्यंतच्या भागातल्या पाण्याचा निचरा अधिक लवकर होईल, असंही त्यांनी सांगितलं. ठाणे वाशी दरम्यान ट्रान्स हार्बर रेल्वे मार्गावरील वाहतूक आज सकाळी ठप्प झाली होती. रुळादरम्यान रेल्वेचं इंजिन रुळावरून हटवण्यात यश आल्यानं सकाळी 10 नंतर रेल्वेची वाहतूक सुरळीत झाली.
आज सकाळी 6 वाजता मध्य रेल्वेच्या ट्रान्स हार्बर लाईनवरती ठाणे ते ऐरोलीच्या मध्ये आमचं जे ट्रॅक रिले ट्रेन असते त्या ट्रेनचा जो बेल्ट असतो तो रेलमध्ये एन्टँगल झाला होता आणि त्यामुळे ती गाडी तिथे अडकली होती. यामुळे वाशीकडे जाणारी जी ट्रान्स हार्बर लाईन आहे ही ट्रान्स हार्बर लाईन आमची तात्पुरती बंद पडली होती. तर त्या दरम्यान आम्ही नेरूळपासून पनवेलपर्यंत एक्स्ट्रा शटल सर्व्हिसेस चालवल्या. तसंच जे आमचे प्रवासी ज्यांना ट्रान्स हार्बर लाईनवरती वाशीला जायचं होतं त्यांना कुर्ल्या मार्गे हार्बर लाईनवरनं जाण्याची परवानगी देण्यात आली. तसंच आम्ही ठाणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या ज्या बसेस आहेत तर त्या बसेसच्या त्यांच्याशी चर्चा करून ठाणे ते वाशी अशा एक्स्ट्रा बस सर्व्हिसेस चालवण्यासाठी पण आम्ही त्यांना आवाहन केलं आणि त्यांनी त्या बसेस तशा उपलब्ध करून दिल्या होत्या. आमचा हा जो प्रॉब्लेम निर्माण झाला होता, ट्रॅक पूर्ण उलगडून नवीन ट्रॅक तिथे टाकावे लागली. जे मशीन होतं जे खराब झालं होतं, जे अडकलं होतं ते ट्रॅकमध्ये, ते मशीन तिथून बाहेर काढण्यात आलं आणि साधारणतः 10च्या दरम्यान सर्व्हिसेस सुरू झाला. 10:18ला आता आमच्या गाड्या पूर्ववत सुरू झालेल्या आहेत. ठाणे ते वाशीच्या दरम्यान ट्रान्स हार्बर लाईनवरती गाड्या नियमितपणे चालू आहेत.
पालघर जिल्ह्यातल्या जव्हार इथं अन्नधान्य गुणवत्ता नियंत्रण या विषयावर आयोजित 2 दिवसांच्या प्रशिक्षण शिबिराची काल सांगता झाली. राज्य सरकारच्या आदिवासी विकास महामंडळ, अन्न आणि नागरी पुरवठा विभाग तसंच भारतीय अन्न महामंडळ यांच्या सहकार्यानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. अन्नधान्याचे नमुने, त्यांचं विश्लेषण, साठवण, कीड नियंत्रण आणि व्यवस्थापन तसंच अन्नधान्य गुणवत्ता नियंत्रण याबाबतची सखोल माहिती या शिबिरात देण्यात आली. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांनी मागासवर्गीयांना कसण्यासाठी म्हणून जमिनी इनाम दिल्या, पण स्वातंत्र्यानंतर सरकारनं विविध प्रकल्पांसाठी या जमिनी ताब्यात घेतल्या. मात्र या जमिनीवर कोणतेही प्रकल्प सुरू नसल्यानं सरकारनं या जमिनी संबंधित लोकांना तत्काळ परत कराव्यात यासाठी काल सोलापूरमध्ये सांगोला इथं धरणं आंदोलन करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यासह राज्यात महार वतनाची 6,28,000 एकर जमीन आहे. त्यापैकी 2 लाख एकर जमीन प्रशासनानं प्रकल्पांसाठी ताब्यात घेतली, पण अद्याप तिथं कोणताही प्रकल्प सुरू नाही. स्वतःची जमीन नसल्यानं मागासवर्गीय समाजाला दुसऱ्यांकडे जाऊन मजुरी करावी लागते. या समाजाच्या सक्षमीकरणासाठी हक्काच्या जमिनी परत करण्यात याव्यात अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. दुष्काळ, अवकाळी पाऊस अशा अनेक नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकरी वर्ग अनेकदा अडचणीत सापडतो. अशा परिस्थितीतही खचून न जाता पर्यायी पीक घेऊन नफा कमावता येतो हे सांगलीतल्या शेतकऱ्यानं दाखवून दिलं आहे.
वाडी हे ऊसासाठी प्रसिद्ध ठिकाण. कृष्णेचं पाणी शिवारात खेळत असल्यानं इथं पाण्याला तोटा नाही. मात्र गेल्या काही वर्षात ऊसाचं अर्थकारण बिघडल्यामुळे इथला शेतकरी वर्ग अडचणीत सापडला. त्यामुळे इथले शेतकरी ऊसाला पर्याय म्हणून हळद, केळी, सोयाबीन पिकाकडे वळू लागले आहेत. त्यासाठी ठिबक सिंचनाचा वापर केल्यानं जमिनीचा पोतही सुधारत आहे. सांगलीवाडी इथले प्रगतिशील शेतकरी उदय पाटील यांनीही पारंपरिक ऊस शेतीला फाटा देऊन निर्यातक्षम केळीचं उत्पादन घेण्यास सुरुवात केली. त्यांचा हा पहिलाच प्रयोग यशस्वी झाला असून त्यांच्या बागेतली केळी मुंबई शहरासह देशाबाहेर दुबई आणि कुवेत इथंही निर्यात होत आहेत.
उत्पादनासाठी लागणारा खर्च वगळता केळी उत्पादनात आपल्याला चांगलाच नफा मिळत असल्याचं पाटील सांगतात.
या ऊस शेती तोट्यात आल्यामुळे आम्ही केळी या प्रामुख्याने केळी या पिकाकडे वळून जवळजवळ एक 4 एकर क्षेत्रात केळीची लागवड केली व त्यापासून ऊसाच्या शेतीपासून मिळणारा नफा व केळीच्या उत्पन्नातून मिळणारा नफा हा जर बघितला तर ऊसापेक्षा कधीही केळीची लागवड आपल्याला फायद्याच ठरणार आहे. 45 टनापर्यंत जर 10 रुपये दर मिळाला तर 4.5 लाख रुपये एकरी उत्पन्न होतंय व त्यातनं माझा एकरी केळीचा उत्पादन खर्च जवळजवळ ड्रीप ठिबक धरून 1.5 लाखाच्या आसपास आहे व तो जर 1.5 लाख वजा केला तर एकरी निव्वळ नफा मला 3 लाखाच्या आसपास अपेक्षित आहे.
आता सांगली जिल्ह्यात केळी उत्पादन हा ऊसाला सक्षम पर्याय ठरला आहे. पारंपरिक पिकावर अवलंबून न राहता पर्यायी उत्पादन घेऊनही नफा मिळवता येतो हे इथल्या शेतकऱ्यानं दाखवून दिलं आहे.
सरकारच्या विविध लोकोपयोगी योजना जनतेपर्यंत पोहोचवणं आणि लोकांच्या प्रतिक्रिया सरकारपर्यंत पोहोचवणं याकरता परभणी जिल्ह्यात पूर्णा इथं कालपासून लोकमाहिती अभियान सुरू करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी राहुल रंजन महिवाल यांच्या हस्ते या अभियानाचं उद्घाटन करण्यात आलं. या अभियानाअंतर्गत प्रधानमंत्री सुरक्षा योजना, अटल पेन्शन योजना, बेटी बचाव बेटी पढाओ आदी योजनांबाबत तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. या निमित्तानं एक प्रदर्शनही भरवण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे काही सांस्कृतिक कार्यक्रम आणि बालचित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आले आहेत. उद्या या अभियानाचा समारोप होणार आहे. संपूर्ण विश्वानं योगाचं महत्त्व जाणलं आणि स्वीकारलं, पण आपल्याच देशात योगाला विरोध होत आहे ही दुर्दैवाची गोष्ट असल्याचं राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख संचालिका शांताक्का यांनी सांगितलं. नागपुरात काल राष्ट्रसेविका समितीच्या अखिल भारतीय प्रवीण वर्गाच्या समारोप समारंभात त्या बोलत होत्या. भारताच्या संविधानात जीवनोपयोगी मूल्य असून ते प्रत्येकानं वाचलं पाहिजे असं सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनच्या मानद सचिव ऐश्वर्या भाटी यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रसेविका समितीच्या अखिल भारतीय प्रवीण शिक्षा वर्गाला 20 राज्यांमधून 48 सेविका आल्या होत्या. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत उस्मानाबादमध्ये तृतीयपंथीयांच्या मदतीनं जनजागृती मोहीम राबवली जात आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात 21,000 स्वच्छतागृहांची उभारणी हे या मोहिमेचं यश.
तृतीयपंथी समाजानं एक प्रकारे दूर ठेवलेली माणसं, त्यांचाच जनजागृतीसाठी उपयोग करून घेण्याचा उपक्रम उस्मानाबाद जिल्हा परिषदेनं राबवलाय. असं करणारी ही पहिली जिल्हा परिषद ठरली. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वच्छतागृह बांधण्यासाठी जनजागृतीची जबाबदारी जिल्हा परिषदेनं तृतीयपंथीयांवर सोपवली. नागरिकत्वाचे सर्व अधिकार मिळालेल्या या तृतीयपंथीयांना मुख्य प्रवाहात सामावून घेण्यासाठी स्वच्छता अभियानाचं माध्यम वापरण्यात आलंय. यासाठी 8 तृतीयपंथीयांचं सुसज्ज पथक बनवून त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. स्वच्छतागृह बांधा हे आम्ही तुम्हाला सांगायची वेळ आली, आता तरी पुढाकार घ्या, असं आवाहन हे पथक ग्रामस्थांना करतं.
स्वच्छ भारत मिशनमध्ये आम्हाला सामील करून घेतलं आणि आम्हाला असं सांगितलं की तुम्ही हे करून दाखवा आणि तुम्ही करण्याची जिद्द बाळगा. मॅडमने हे काम दिल्याबद्दल आणि आम्ही पहिले टाळी मारून आम्ही जीवनमान गुजरण करत होतो. आम्हाला घरात मानमानतूक नव्हता, त्याच्यापासून आम्ही वंचित राहत होतो आणि लोक आम्हाला छेडछाणी करत होते.
तृतीयपंथीयांच्या पुनर्वसनासाठी 10वीच्या परीक्षेला बसवणं, टंकलेखन प्रशिक्षण असेही काही स्तुत्य उपक्रम जिल्हा परिषद करते.
असं वाटतंय की पहिलेच्या भावना आम्हाला वाईट नजरेनं लोक बघत होती. आत्ताचा जे आम्ही जॉब करतो ते आमचं मन समाधान पण झालेलं आहे आणि पुढे चालून आम्हाला नोकरी वगैरे काही पण करू वाटते.
स्वच्छता अभियानात तृतीयपंथीयांना सामावून घेण्याच्या अभिनव कल्पनेची दखल घेत युनिसेफनं त्यावर एक पुस्तिकाही प्रकाशित केली. देशातल्या आणखीही काही जिल्ह्यांनी उस्मानाबाद जिल्हा परिषदेच्या मार्गावर चालायचं ठरवलंय. तृतीयपंथीयांचं माणूसपण स्वीकारण्याची हीच खरी नांदी आहे.
सांगली जिल्ह्यातलं मिरज ही संगीताची नगरी असून तंतुवाद्याच्या निर्मितीसाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. इथल्याच अमीर हमजा या सतार बनवणाऱ्यांनी ॲक्रॅलिक काचेपासून फोल्डिंगचा तानपुरा बनवला आहे. सध्याचे तानपुरे हे एका स्वराचे आहेत, मात्र या नव्या तानपुऱ्यामध्ये काळी 1 पासून काळी 5 पर्यंत स्वर लावता येत असल्यानं महिला तसंच पुरुषांच्या आवाजासाठीही यावर स्वर वाजवता येणार आहेत. ॲक्रॅलिक काच तसंच फोमचा वापर करून तयार करण्यात आलेला तानपुरा गिटारसारखा दिसतो. तो सुटकेसमध्ये ठेवून प्रवासही करता येऊ शकतो. आकर्षक पद्धतीनं या तानपुऱ्याची रचना करण्यात आली असून यात इलेक्ट्रॉनिक ध्वनी योजनेची सोय करण्यात आली आहे. भारत फॅशन डिझायनिंग विभागाकडे सुपूर्द करण्यात आलेला हा जगातला पहिला तानपुरा ठरला आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या चामोर्शी तालुक्यात आज वनविभागाकडून नागरिकांना तेंदूपत्त्यावरील बोनसचं वाटप करण्यात आलं. गडचिरोली जिल्ह्यात या बोनसपोटी तब्बल 1.5 कोटी रुपयांचं वाटप होत असून त्यापैकी चामोर्शीत 9 लाख रुपयांचं वाटप करण्यात आलं. त्यामुळे इथल्या गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मागासलेला जिल्हा म्हणून ओळख असलेल्या या जिल्ह्यात तेंदूपत्ता हा मुख्य व्यवसाय म्हणून ओळखला जातो. गेल्या 2 वर्षात हा व्यवसाय चांगलाच भरभराटीला आला. या व्यवसायातून शासनाला मिळालेल्या महसुलातून काही रक्कम दरवर्षी गावकऱ्यांना देण्यात येते. मिळालेल्या पैशांचा उपयोग हे गावकरी शेतीसाठी करत असून या बोनसचा इथल्या गरीब गावकऱ्यांना मोठा आधार होत आहे.
मुंबई दूरदर्शन आणि गोदरेज एक्सपर्ट रिच क्रीमच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या सह्याद्री सिने पुरस्कारांसाठीची नामांकनं काल मुंबईतल्या दूरदर्शन केंद्रात जाहीर झाली. मुंबई दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, मुंबई दूरदर्शनचे ब्रँड अँबॅसेडर विक्रम गोखले आणि निवड समितीचे सदस्य यावेळी उपस्थित होते. गेल्या वर्षी मराठी सिने जगतात 66 चित्रपटांची निर्मिती झाली. त्यातील 29 चित्रपट पारितोषिकांच्या स्पर्धेत असून निपक्षपातीपणे विजेत्यांची निवड करण्यात आल्याचं मुकेश शर्मा यावेळी म्हणाले.
जो मैंने कहा, सारे जो विक्रम जी ने इस बात कहा, जो प्रेस में भी हमने कहा कि इसकी सारे अवार्ड का एक ही इसका आप जिसे कहते हैं कि इसका जो मील का पत्थर कहिए या ये जो बेस है वो है credibility. Channel doesn't interfere, I don't interfere, nobody interferes, whatever the jury decides. Jury को अभी भी हम पंच परमेश्वर की तरह लेते हैं and once they decide it is there, good, bad, different, whether the films have actors or they have faces who can come and attract people, all that उससे कोई कंसर्न नहीं रहता। एंड इसी वजह से ये है कि every year more and more people are participating, more and more people are joining us in our endeavour to bring better cinema.
सर्वोत्तम कथा, सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट चित्रपट, अभिनेता, अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक यासह 23 विभागांमध्ये पुरस्कार दिले जाणार आहेत. येत्या 30 जूनला मुंबईतल्या रवींद्र नाट्य मंदिरात पुरस्कारांचं वितरण होणार असून 12 जुलैला सह्याद्री वाहिनीवर प्रसारण होणार आहे. सुधीर नांदगावकर, माया जाधव, समृद्धी पोरे, रविराज गंधे, विद्याधर पाठारे, दिलीप ठाकूर, रमेश साळगावकर, मिलिंद जोशी हे परीक्षक म्हणून उपस्थित होते. मुंबई क्रिकेट संघटनेच्या द्वैवार्षिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची पुन्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे. क्रिकेट फर्स्ट गटावर वर्चस्व गाजवत बाळ म्हाडदळकर गटानं या निवडणुकीत बाजी मारली. पवार यांनी क्रिकेट फर्स्टचे डॉक्टर विजय पाटील यांचा 27 मतांच्या फरकानं पराभव केला. पवार यांना एकूण 172 मतं मिळाली. दिलीप वेंगसरकर आणि आशिष शेलार यांची संघटनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. उपाध्यक्षांची 2 पदं आहेत. संयुक्त सचिवपदाच्या 2 जागांपैकी एका जागी म्हाडदळकर गटाचे PV Shetty तर दुसऱ्या जागी क्रिकेट फर्स्टचे उमेश खानविलकर यांची निवड झाली. कोषाध्यक्षपदी म्हाडदळकर गटाचे नितीन दलाल निवडून आले.
Our concentration is to get more Maidan. In fact, I am really happy. Certain people who are enjoying the control of the Mumbai Municipal Corporation and Thane Municipal Corporation for years together, now they have decided to take interest. So I hope they will use their good offices to provide good Maidans to grounds to Mumbai Cricket Association.
भारत आणि बांगलादेश दरम्यान मर्यादित षटकांच्या 3 सामन्यांच्या मालिकेला आजपासून बांगलादेशमध्ये मिरपूर इथं सुरुवात झाली. बांगलादेशनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. सलामीला तमीम इक्बाल आणि सौम्या सरकार खेळत आहेत. आजच्या पहिल्या सामन्यावर पावसाचं सावट आहे. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीतून बाहेर पडल्यानंतर भारतीय संघाचा हा मर्यादित षटकांचा पहिलाच सामना आहे. आज खेळणाऱ्या भारतीय संघात अंतिम 11 खेळाडूंमध्ये कर्णधार महेंद्रसिंग धोनीसह शिखर धवन, रोहित शर्मा, विराट कोहली, अजिंक्य रहाणे, सुरेश रैना, रवींद्र जडेजा, आर अश्विन, भुवनेश्वर कुमार, उमेश यादव आणि मोहित शर्मा यांचा समावेश आहे. हवामान. रत्नागिरीसह किनारपट्टी परिसरात आज जोरदार पाऊस झाला. मुंबईतल्या अनेक भागात पावसाच्या जोरदार सरी पडल्या. दक्षिण मुंबईतल्या दादर, परळ, ग्रँट रोड तर अंधेरी, जोगेश्वरी या उपनगरांमध्येही चांगला पाऊस झाला. दक्षिण, मध्य, पूर्व आणि ईशान्य भारतात आतापर्यंत पहिल्या टप्प्यात सर्वसामान्य मर्यादेच्या 13% अधिक पावसाची नोंद झाल्यानं बळीराजा सुखावला आहे. 1 जून ते 15 जून या काळात सर्वसाधारणपणे 61.4 मिलीमीटर इतका सरासरी पाऊस होतो. यंदा मात्र तो 69.6 मिलीमीटरवर पोहोचलाय. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुष्काळ प्रवण क्षेत्रात मनरेगा अंतर्गत मजुरांसाठी कामाचे दिवस 100 वरून 150 करणार. औषध निर्मिती क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी देशात 6 फार्मा पार्क उभारण्याची केंद्र सरकारची योजना. कडधान्यांच्या किमान आधारभूत मूल्यात क्विंटल मागे 275 रुपयांची तर भातासाठी प्रति क्विंटल 50 रुपयांची वाढ. भविष्यात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 7.5% अधिक राहण्याची अपेक्षा, अरुण जेटली. रायगड जिल्ह्यात महाड औद्योगिक वसाहतीत झालेल्या रसायन स्फोटात 4 कामगारांचा मृत्यू, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. मराठीला प्रभावी राजभाषेचा दर्जा मिळण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करणार, विनोद तावडे. मुंबई क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी शरद पवार यांची पुनश्च निवड, तर उपाध्यक्षपदी दिलीप वेंगसरकर आणि आशिष शेलार. आणि भारत बांगलादेश दरम्यान पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात नाणेफेक जिंकून बांगलादेशचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.